कवठेमहांकाळ नगरपंचायत हद्दीत घरपट्टीबाबत सर्वे झाल्यानंतर धक्कादायक बाब उघडकीस. शहरात सर्वे झाल्यानंतर तीन हजार नऊशे ब्याण्णव घरांची संख्या अचानक वाढली. शहरात यापूर्वी सहा हजार दोनशे सोळा इतकी मालमत्तांची नोंद होती. शहरातील सुमारे तीन हजार नऊशे ब्याण्णव मालमत्ताधारकांनी नगरपंचायतीचे एक कोटी पंचावन्न लाख बुडविले का, असा सवाल उपस्थित होत आहे. कवठेमहांकाळ नगरपंचायत हद्दीमधील घरांची घरपट्टी वाढली म्हणून शहरातील नागरिकांनी एकत्रित येऊन भव्य मोर्चा काढलेला होता. घरपट्टी रद्द झालीच पाहिजे अशी प्रमुख मागणी घेऊन मोर्चा काढल्याने नगरपंचायतीच्या प्रशासनाला वाढीव घरपट्टी रद्द करून जुन्या घरपट्टीप्रमाणेच कर लावत असल्याचे स्पष्ट करण्यात आले होते. या प्रकरणात पूर्णपणे माहिती घेतली असता शहराचा सर्वे होण्यापूर्वी घरांची संख्या सहा हजार दोनशे सोळा होती. सर्वे पूर्ण झाल्यानंतर नवीन घरांची म्हणजे वाढीव घरांची तीन हजार नऊशे ब्याण्णव संख्या झाली आहे. शहरामध्ये एकूण दहा हजार दोनशे साठ घरांची संख्या आहे. शहरामध्ये वाढीव तीन हजार नऊशे ब्याण्णव घरांची नोंद यापूर्वी कशी नव्हती हे विशेष असून तीन हजार नऊशे ब्याण्णव घरांची घरपट्टी आजपर्यंत नागरिकांनी भरलीच नसल्याचे उघडकीस आले आहे. शहरातील घरांचा सर्वे झाल्यानंतर घरपट्टीची रक्कम तीन कोटी एकतीस लाख रुपयांच्या आसपास झाली आहे. तर जुन्या पद्धतीने तीच घरपट्टी एक कोटी शहात्तर लाख रुपये होती. हे प्रकरण वेगळ्या पद्धतीने चर्चेला जात आहे. कवठेमहांकाळ शहरातील घरांचा सर्वे करण्याचे टेंडर एका कंपनीला देण्यात आले होते. या कंपनीने संपूर्ण शहराच्या हद्दीतील सर्व घरांचा सर्वे केला. झालेला सर्वे हा नगरपंचायत कार्यालयासाठी धक्कादायक तर होताच, त्यासोबत शहरातील प्रामाणिकपणे घरपट्टी व पाणीपट्टी भरणाऱ्या नागरिकांसाठी देखील धक्कादायकच होता. ते कसे, आम्ही पुढीलप्रमाणे सविस्तर माहिती आपणाला देत आहोत. ग्रामपंचायत अस्तित्वात असताना, त्यानंतर नगरपंचायत अस्तित्वात आल्यानंतर शहरातील कागदोपत्री घरांची संख्या सहा हजार दोनशे सोळा होती. संबंधित कंपनीने सर्वे पूर्ण केल्यानंतर शहरातील घरांची संख्या दहा हजार दोनशे आठ झाली. सर्वे झाल्यानंतर अचानकपणे तीन हजार नऊशे ब्याण्णव म्हणजे सुमारे चार हजार इतकी घरांची संख्या वाढलेली आहे. साधारणपणे शहराच्या हद्दीत तीन हजार नऊशे ब्याण्णव घरांची संख्या वाढली कशी, हे धक्कादायक प्रकरण असून तीन हजार नऊशे ब्याण्णव घरांची घरपट्टी यापूर्वी बुडवली जात होती, शासनाचा कर बुडविला जात होता, हे सर्वे झाल्यानंतर उघडकीस आले आहे. मार्च दोन हजार चोवीसमध्ये कवठेमहांकाळ नगरपंचायत नाही घरपट्टी एक कोटी अठ्ठावन्न लाख रुपये वसूल केलेली आहे, तर पाणीपट्टी अठ्ठेचाळीस लाख सत्याऐंशी हजार रुपये वसूल केलेली आहे. सर्वे झाल्यानंतर जी घरे नगरपंचायतकडे नोंद होती, नोंद झाल्यानंतर त्या घरपट्टीमध्ये एक कोटी पंचावन्न लाख रुपये नगरपंचायतच्या तिरो तिजोरीमध्ये वाढणार आहेत, असे एकूण मिळून घरपट्टी तीन कोटी एकतीस लाख रुपये या पुढच्या काळात नगरपंचायतला कराच्या माध्यमातून मिळणार आहेत. परंतु जी वाढीव घरे म्हणजे तीन हजार नऊशे ब्याण्णव घरांची घरपट्टी ही जुन्या कराप्रमाणेच व दंडासहित आकारली जाणार आहे. ज्या नागरिकांनी आपली घरे नगरपंचायतकडे नोंद केली नव्हती त्यांना मोठा फटका बसणार तर आहेच, शिवाय ज्या कालावधीपासून कर भरलेला नाही तेव्हापासूनचा कर भरावा लागणार आहे. नगरपंचायतच्या माध्यमातून जो सर्वे करण्यात आला व राज्य शासनाच्या नवीन नियमाप्रमाणे शहरातील घरांना घरपट्टी वेगळी आकारण्यात आली होती. त्यासोबत जे लोक रानामध्ये म्हणजे मळ्यात राहतात त्यांच्या घराची घरपट्टी कमी आकारण्याचा नवीन नियम आलेला होता. त्यामुळे शेतामध्ये अथवा शहरालगत असणाऱ्या घरांना नवीन नियमाप्रमाणे घरपट्टी कमी आकारण्यात येणार होती. मार्च मात्र मोर्चा निघाल्यानंतर घरपट्टी स्थगित झाली. त्यामुळे सर्वच लोकांना आता जुन्या नियमाप्रमाणे आहे तीच घरपट्टी भरावी लागणार आहे. मग मोर्चा निघाल्यानंतर नागरिकांचा फायदा झाला की तोटा हा विचार नागरिकांनीच करायचा आहे. त्याचबरोबर आणखी एक नवीन माहिती नगरपंचायत कार्यालयातून मिळालेली असून ती अत्यंत धक्कादायक आहे. नवीन नि- दराप्रमाणे म्हणजे राज्य शासनाच्या आदेशाप्रमाणे जर घरपट्टी वसूल केली नाही तर पंधरावा वित्त आयोगमधून जे पैसे विकास कामांसाठी मिळतात ते यापुढे मिळणार नाहीत, असा स्पष्ट आदेश राज्य शासनाचा असल्याची माहिती समजून येत आहे. जर नवीन दराप्रमाणे घरपट्टी व पाणीपट्टी वसूल केल्यास पंधरावा वित्त आयोगमधून विकास कामांसाठी नगरपंचायतींना यापुढे पैसे मिळणार आहेत, अन्यथा नाही. के के मराठी न्यूजने घरपट्टी वाढीबाबत केलेला हा स्पेशल रिपोर्ट आपण पाहिला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.